पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या गाई म्हशी व्यायला झाले सगळे पशुपालक टेन्शनमध्ये असतात. ही विताना काही त्रास तर होणार नाही ना, वासरू व्यवस्थित बाहेर येईल ना, वासरू ओढून तर काढावं लागणार नाही ना, बरं वासरू निघलं तर जार योग्य वेळी पडेल का, जार नाही पडला तर काय करावं लागेल. खूप साऱ्या अडचणी आपल्या डोक्यामध्ये येतात आणि अनेक वेळेस अडचणी सुद्धा येतात. याच्यात एक महत्त्वाचा विषय आज आपण चर्चा करणार आहोत की जनावराला विताना मदत कधी करायची, म्हणजे आपण स्वतः वासरू ओढायचंय का किंवा डॉक्टरांना कधी बोलवायचंय, या गोष्टीसाठी आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, व्हिडिओ सविस्तर पहा, छोट्या छोट्या बाबी सांगणार आहेत, प्रत्येक पशुपालकाला माहीत असणं गरजेचं आहे. जनावर व्यायला झालं तर मग आपण तिथे लक्ष देत असतो, सारखं त्या जनावरांमागे बसून असतो. परंतु मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जनावर विताना त्याला एकांत हवा असतो. जनावर शक्यतो रात्रीचं वितं, शांत वेळेत वितं, ज्यावेळेस कुणाची गडबड गोंधळ नसेल अशा वेळेस जनावर वित असतं. म्हणून मित्रांनो, जनावर व्यायला झाल्यानंतर लांबून त्याच्यावर लक्ष ठेवायचंय. कृपया त्याच्याजवळ खुर्ची टाकून दोघं तिघांनी बसायचं नाही, किंवा रात्रीच्या वेळेस त्याच्या शेजारी शेकोटी पेटवून बाच टाकून तिथं चार पाच जण गप्पा मारत बसून गाय कधी विणार नाही. म्हणून मित्रांनो, गाईला शांततेत तिचं तिला वेवू द्या, तिच्यावर फक्त लांबून लक्ष ठेवा. बरं, आता नेमकी मदत कधी करायला जायचं ते पण आपण बघितलं पाहिजे. नाहीतर तिला शांत बसून दिलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की बाजूला बसून राहा म्हणून रात्रभर तिच्याकडे बघायचंच नाही, असंही नाही. मग आपण मदत कधी कधी करायची? पहिली गोष्ट, ज्यावेळेस गाय उडबस करायला सुरू करते, कळा द्यायला चालू करते आणि अशा कळा गेले एक दीड तास झालाय तरीही ती कळाच देते आणि योनी मार्गातून पान घागरा किंवा इतर कुठलाही द्रव पदार्थ बाहेर आलेला दिसत नाही, वासरू बाहेर येण्याची काही लक्षणं दिसत नाहीत, अशा वेळेस आपण एकतर स्वतः तज्ज्ञ व्यक्तींनी किंवा डॉक्टरांनी योनी मार्गात हात घालून तपासणी करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेस पान घागरा येऊन फुटला परंतु वासराचे पाय म्हणा किंवा तोंड म्हणा कुठल्याही पद्धतीने बाहेर येताना दिसत नाही, अशा वेळेस आपण डॉक्टरांना बोलवलं पाहिजे. किंवा मित्रांनो, ज्यावेळेस जनावर उडबस करते पण योनी मार्गातून कुठल्याही प्रकारचे घाण बाहेर येताना दिसत नाही, कुठलाही सोट येत नाही, बळस येत नाही, अशा वेळेस सुद्धा आपण डॉक्टरांना बोलवून जनावराच्या गर्भाशयाला पीळ वगैरे तर पडल्या नाही ना हे दाखवून घेतलं पाहिजे. चौथी गोष्ट मित्रांनो, ज्यावेळेस जनावरात वासरू बाहेर येताना दिसतंय परंतु एकच पाय दिसतोय किंवा फक्त शेपूटच बाहेर आलेलं दिसतंय किंवा फक्त तोंडच बाहेर आलेलं दिसतंय, अशी कुठलीही ॲबनॉर्मल जर परिस्थिती असेल तर आपण डॉक्टरांना बोलवलं पाहिजे. कारण नॉर्मल परिस्थिती जनावरात विण्याची जे वासराची जी काय असते ती म्हणजे नमस्कार पोझिशन. याला आपण लोटांगण घेतल्यासारखं दोन पाय आणि त्याच्यावर हनवटी ठेवून वासरू योनी मार्गातून बाहेर जर येत असेल तर ती नॉर्मल पोझिशन असते. अशा वेळेस दोन पाय आणि नाकपुडी दिसत असेल तर आपण पाच दहा मिनिटं तिथे वाट पाहू शकतो. गाय तिच्या त्याच्या कळा देऊन व्याली तर ओके, आणि पाय आणि नाकपुडी दिसून सुद्धा पाच मिनिटं झाले आणि प्रोग्रेस होत नाही तर मग आपण तिथं वासरू ओढायला मदत करायची. तर मित्रांनो, आणि सगळ्यात शेवटची पाचवी गोष्ट जिला आपण distocia म्हणतो किंवा जे प्रसूतीमध्ये अडचण आली म्हणतो, तर ही अडचण कधी येते? ज्यावेळेस एकच पाय येतो किंवा एक पायाने तोंड येते, एक पाय मागेच राहून जातो. अनेक वेळेस फक्त पाय येतात, तोंड मागे राहून जातं किंवा वासरू फिरलेलं असतंय, मागच्या बाजूने फक्त पायच येतात. अशी कुठलीही ॲबनॉर्मल पोझिशन असेल किंवा वासरू आडवत झालेलं असेल, ते बाहेरच येत नाही, तर अशा वेळेस सुद्धा आपल्याला जनावराला प्रसूतीसाठी मदत करावी लागणार आहे. तर मित्रांनो, या अशा काही पाच सहा कंडिशन आहेत ज्यावेळेस आपण जनावरांना मदत करायची सुलभ प्रसूती होण्यासाठी, परंतु मित्रांनो गडबड सुद्धा करायची नाहीये. तर ह्या दोन्ही गोष्टी आपण ध्यानात ठेवून आपल्या जनावरांना प्रसूती सुलभ होण्यासाठी मदत करावी आणि आपल्या गोठ्यात हेल्दी जिवंत वासरं जास्तीत जास्त जन्माला येतील याबद्दल काळजी घ्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून कळवा. आवडला असला तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करा, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.